बेचाळीस सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघाचे उमेदवार तथा विश्वशांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश भीमराव शिखरे यांनी वयाच्या विसाव्या वर्षापासून सामाजिक व विधायक कार्यात तन मन धनाने निस्वार्थी भावनेने आज तागायत कार्य करीत असून गोरगरीब असंघटित कामगारांच्या समस्या सोडवण्याचा रमेश शिखरे यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ वंचित व गरजू लोकांना मिळवून देऊन त्यांचा विकास साधला आहे. विशेषतः कोरोना काळात सामाजिक दायित्वातून गोरगरिबांना मदतीचा हातही दिला, तसेच गरजू नागरिकांना मोफत अन्नधान्य वाटप केले. त्यांच्या या विधायक कार्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने प्रशस्तीपत्रक देऊन रमेश खिलारे यांचा गौरवही केला आहे. त्यांनी एक वचनपत्र देखील प्रसिद्ध केले आहे. यामध्ये नदीजोड प्रकल्प राबवण्यास प्रथम प्राधान्य, सुशिक्षित बेरोजगारांना प्रतिमहा एक हजार रुपये मिळावेत यासाठी प्रयत्न करणार, बिगर शेती मजुरांना प्रतिमहिना पाच हजार रुपये अनुदान मिळवून देणार, घरकाम करणाऱ्या महिलांना अनुदान व मोफत विमा योजना मिळवून देणार, वीज बिल, पाणी बिल, शौचालय, रस्ते, आरोग्य सुविधा योजनेत प्रथम प्राधान्य देणार, गरीब व गरजू लोकांसाठी घरकुल योजना राबविणार, विद्यार्थ्यांसाठी विशेष योजना राबविणार, सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला व जनहिताच्या प्रश्नांना प्राधान्य देणार, नवयुवक युवतींच्या हाताला काम देण्यासाठी रोजगारभिमुख योजना प्रकल्प आणण्याचे प्रयत्न करणार, स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर करता विशेष प्रकल्प राबवणे, शेतमजूर शेतकऱ्यांसाठी विशेष अनुदान योजना मिळवून देणार, उद्योगधंद्यांसाठी विशेष प्रकल्प राबवणार, हातमाग विणकरांसाठी विशेष प्रकल्प योजना राबवणार, एम I D सीतील उद्योगधंद्यांना प्राधान्य देणार, महिला भगिनी व युवतींसाठी विशेष कर्ज पाठपुरावा योजना शासनाकडून मिळवून देणार आदी वचनपत्राच्या माध्यमातून उमेदवार रमेश भीमराव शिखरे यांनी वचनपत्र प्रसिद्ध केले आहे. भारतीय संविधान वाचवण्यासाठी व लोकशाहीचा हात बळकट करण्यासाठी उमेदवार रमेश भीमराव शिखरे यांचे चिन्ह आहे ऑटोरिक्षा. ऑटोरिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून रमेश शिखरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
मी रमेश शिखरे, मला मी रमेश शिखरे आहे आणि मला सामाजिक सेवेची आवड आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी आजपर्यंत सामाजिक कार्य करत आलो आणि एक मी विश्वशांती संघटना स्थापन केलेलं आहे, त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि या माध्यमातून जनतेचे जीवनहिताचे जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात आजपर्यंत काम केलेलं आहे. ज्या तळागाळातल्या लोकांना जे शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोचलेली नाही आहे, अशा लोकांपर्यंत मी ही योजना, सरकारी योजना मी पोचवलेल्या आहेत. निराधार व निराधार, अंध, अपंग अशा अनेक लोकांसाठी मी सामाजिक कार्य केलेले आहे. तंटामुक्त अनेक तक्रारी मिटवण्याचं हे असे तंटामुक्त आणि अनेक लोकांचे काम केलेले आहेत. आणि त्या करोनाच्या काळामध्ये मी लोकांना अन्नधान्य लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे आणि लोकांना मोफत अन्नधान्य दिलेलं आहे आणि त्यांना नाश्ता वगैरे असे त्यांना वस्तूही कपडे वगैरे असे मदत केलेले आहे. अशा पद्धतीने मी कार्य असल्यामुळे आणि मी सोलापूर सोलापूर राखीव मतदारसंघातून मी मी उभे आहे आणि माझं चिन्ह रिक्षा आहे. आणि मला मी जे काही वचननामा दिलेला आहे त्या वचननामाप्रमाणे मला जर जनतेने निवडून दिलं तर खरोखर मी त्या वचननामाचं मी पूर्णपणे पालन करून मी तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला जनतेने मला रिक्षा रिक्षा या चिन्हाला जास्तीत जास्त मत दिलं तर मी खरोखर मी विकास करेन. देशाचा विकास व सोलापूरचा विकास हे माझी जिद्द आहे आणि मला जनतेने निवडून द्यावं. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना शेतकऱ्यासाठी आहे आणि ते मुद्दा म्हणजे नदीजोड प्रकल्प राबवला पाहिजे.
क्या बात.
नदीजोड प्रकल्प जर राबवला तर देश प्रत्येक शेतकऱ्यांना पाणी मुबलक मिळेल आणि शेती पिकतील, धान्य येतील, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. हा एक मुद्दा आहे. आणि जे सुशिक्षित बेकार आहेत ते नोकऱ्या नाहीत, बेकार आहेत आणि यांच्यासाठी दर महिना मानधन म्हणून पाच हजार रुपये मिळायला पाहिजे. ते मिळवून देण्याचं काम मी निवडून दिलं तर करेन. अनेक अशा योजना आहे आणि ज्या घरामध्ये मुली जन्माला येतात त्या मुलीच्या जन्मापासून वयाच्या एकवीस वर्षापर्यंत तिला एक हजार रुपये अनुदान शासनाने दिलं पाहिजे. असे हे मुद्दे आहेत आणि हे मिळवून देणार आणि जर ते स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल आणि सोलापूरचा विकास, धंदे उद्योग, महिलांसाठी उद्योग निर्माण करून देईल, अनेक पाण्याचा प्रश्न सोडवेन, विजेचा प्रश्न सोडवेन. आणि आपण मला कळकळीची विनंती करतो, मी एक राजकारणी व्यक्ती नसून मी सामाजिक कार्याचा व्यक्ती आहे. मी सामाजिक कार्याची जाण ठेवून मी आपल्या जनतेची कामे करेन, विश्वासाने आणि प्रामाणिकपणाने करेन. तर मला लोक जनतेने मला निवडून द्यावं. माझी चिन्ह आहे रिक्षा.